मुंढव्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणात आता पुणे जिल्हा प्रशासन देखील अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण की तशा सं तसा एक महत्त्वाचा पुरावा vijay kumbhar यांच्या हाती लागलाय. खरं तर दोन हजार चोवीस पासूनच हा सगळा प्रकार म्हणजे या जमिनीच्या बाबत जे व्यवहार होणार आहेत ते जिल्हा प्रशासनाला माहिती असताना देखील हा सगळा व्यवहारासाठी पुढे प्रोसीड करण्यात आला असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय घडलंय आणि त्यांच्याकडे जो आत्ता पत्र आहे ते कशा संदर्भात जाणून घेऊया. सर, खरं तर हा सगळाच प्रकार धक्कादायक आहे आणि या सगळ्या प्रकरणातला गुंता वाढ वाढतोय. खरं तर प्रशासन आता ज्यांनी व्यवहार केला आहे त्या मुद्रांक शुल्क विभागावर ढकलतंय का, किंवा याला राजकीय रंग देऊन मूळ प्रकारच दाबण्याचा प्रकार आहे का? जी समिती नेमलेली आहे त्याच्यावरही बोट ठेवायला जागा आहे का?
निश्चितपणे समिती जी नेमली त्याच्यातले बरेच जण म्हणतात की आम्हाला काही माहिती नव्हतं, आमच्याकडे हे प्रकरण अचानक आलं वगैरे, तसं काही नाही. बराच काळ हे प्रकरण सगळ्यांना माहिती होतं. दोन हजार एकवीसचं शासन आदेश आहे की ज्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की शासनाची परवानगी असल्याशिवाय तुम्हाला ब-, ते वतनाच्या जमिनीसंदर्भात काही करता येत नाही आणि त्याचा नजराणा किंवा शुल्क असेल ते सुद्धा शासन ठरवणार. असं असतानाही डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना शीतल तेजवानीने एक पत्र पाठवलेलं आहे, त्याच्यावर रिसिप्टसुद्धा आहे याच्यामध्ये.
बरं. हो.
आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की मी अकरा हजार रुपये भरते, कशाचे भरते, कुणी परवानगी दिली, शासनाच्या तिजोरीत शुल्क जाताना ते कशाचं गेलं हे माहिती असलं पाहिजे.
बर.
तरी अधिकाऱ्यांनी हे जे काही पत्र आहे ते स्वीकारलं, पैसे स्वीकारले, त्याच्या आधारावर नंतर दस्त झाला.
बर.
त्यानंतर हा दस्त व्हायच्या आधी आणि नंतरही काही लोक जाऊन त्या ब-, बॉटॅनिकल गार्डनवर ब-, ब-, भेटले, त्यांनी त्यांना जमीन रिकामी करायला सांगितली, तहसीलदारांना तसं पत्र पाठवले.
बरोबर.
हा सगळा पत्रव्यवहार दस्त होण्याच्या आधीपासून होत होता.
बरोबर आहे.
तरीही हे अधिकारी म्हणतायत की आम्हाला काही माहिती नव्हतं, याचा अर्थ ते त्याच्यामध्ये सामील आहे, त्यांचं सगळ्यांचे संगनमत आहे. मुळात आमाड या कंपनीने हे ज्या वेळेला घेतलं त्यावेळेला त्यांना ते घेताही येत नव्हतं. याच्यात मुळात कशाचाच काही ताळबंद लागत नाही, कारण त्यांनी एकीकडे म्हटलं ही जमीन शेती आहे, शेत जमीन कंपनीला घेता येत नाही, हा एक मुद्दा झाला.
बापरे. नाही.
त्यानंतर जो ब-, त्याचा एरिया आहे म्हणजे क्षेत्र, त्याच्यामध्ये तफावत आढळ-, आढळती. त्या दस्तामध्ये जे काही पॉवर ऑफ अटर्नीज आहेत ते नोटराईज आहेत, ते नोटराईज पॉवर ऑफ अटर्नी चालत नाहीत.
हम्म.
किती पैसे दिले त्या जमिनीसाठी याचा कुठे उल्लेख नाही, कुणी घेतले याचा कुठे उल्लेख नाही. म्हणजे हा सगळा व्यवहार हा किराणा मालाच्या दुकानासारखा चाललाय, कुणी काहीही करतंय परंतु कुणाला कुणाचा काही ताळमेळ नाही.
पण मग या या सगळ्या पार्श्वभूमीवर आता तुम्ही थेट सीबीआय कडनं चौकशी व्हावी अशी मागणी करता?
मी अशी मुख्यमंत्र्यांना आज पत्र पाठवलेलं आहे की हा प्रकार काय शासनानं काय केलं की शासनाने जो एफ आय आर दाखल केला आहे बोपोडीच्या बाबतीत, त्याच्यात असं म्हटलं की सूर्यकांत येवले हे आमचे तहसीलदार, त्यांना शासकीय जमिनींचा अपहार करून ती खाजगी लोकांना द्यायची सवय आहे.
हम्म. हम्म.
आता सवय जर असेल तर तो माणूस एक दोन गोष्टी करून थांबणार नाही, मग त्याचे सहकारी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. असे आणखी सरकारने कितीच खाजगी जमिनींचे व्यवहार या सगळ्यांनी मिळून केली त्याची चौकशी झाली पाहिजे. शिवाय हे जे मी म्हणतायत की आम्हाला काही माहिती नव्हतं ते त्या चौकशी समितीत आहेत, त्याच्यामुळे सत्य बाहेर येणार कधी?
बरं,
त्यामुळे मी अशी मागणी केली, एकतर सी बी आय किंवा ज्युडिशियल इन्क्वायरी याच्यामधली करावी किंवा महसूल आयोग नेमावा त्रयस्थ पक्षांचा, त्रयस्थ लोकांचा, तरच ह्याच्यात काहीतरी होईल, अन्यथा चौकशी केल्यासारखं होईल. समिती नेमल्यानंतर ती समिती वर्षानुवर्षे काही करत नाही, वारंवार.
करत नाही. पण त्या समिती संदर्भामध्ये राजेंद्र मुठे आणि यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती दिसते आहे या सगळ्या प्रकरणाची मुंढव्याच्या.
हं.
तर मग ही सगळे अधिकारी त्या संदर्भ हो.
हे सगळे महसूलचे अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी तर थेट त्याच्यामध्ये दिसत आहेत. असं असताना हे सगळे एकमेकांशी संबंधित असतात. ज्यावेळेला असा काहीतरी गुन्हा वगैरे बाहेर येतो त्यावेळेला बाहेरचे लोक असले पाहिजेत, त्यातल्या आतल्या लोकांना सगळे एकमेकांना सांभाळून घेतात, त्यामुळे ब त्याने काही उपयोग होणार नाही. त्यामुळे त्रयस्थ पक्षाची याच्यामध्ये चौकशी समिती असली पाहिजे. आणि जे अमाडिया कंपनीच्या बाकीचे डायरेक्टर म्हणजे पार्थ पवार यांच्यावर म्हणतात की त्यांचा डायरेक्ट काही संबंध नाही, परंतु कंपनी ॲक्टनुसार तुम्ही काही करा किंवा प पॉवर ऑफ अटर्नीनुसार ज्यांनी पॉवर ऑफ अटर्नी दिली त्यांनी, किंवा कंपनी ॲक्टनुसार ज्या त्या कंपनीचा जो व्यवहार करतो त्याच्याशी सगळे संचालकांची जबाबदारी सामूहिकदायक असते, त्यामुळे त्याच्यातून काही सुटका नाही.
हम्म हम्म
परंतु एकूणच सगळ्यांचं जे चाललंय ते पाहता एकमेकांना सांभाळण्याचं काम चाललंय, म्हणून मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की याच्यामध्ये त्रयस्थ चौकशी समिती नेमा.
पण मग आता जो दस्त रद्द रद्द करण्याचा आज प्रयत्न केला जाईल आणि कोणत्याही कार्यालयामध्ये ते करू शकतात असंही सांगितलं जाईल. आता हे दस्त रद्द रद्द करण्यासाठीची ही सगळी प्रयत्न दिसत आहेत, सहकार्य दिसतंय सगळं.
हे पण मी आधीच म्हणलेलं आहे की मुद्देमाल परत दिला म्हणून गुन्हा रद्द होत नाही.
हम्म.
दस्त रद्द करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी जावं कुठेही करावं, पण तो का रद्द केला गेला? तीनशे कोटी रुपये दिले किंवा नाही, आमचं मत असं आहे की ज्या अर्थी व्यवहार झाला आहे त्या अर्थी तीनशे कोटी रुपये दिलेत, कारण तीनशे कोटी रुपये दिल्यानंतरच यातले संबंधित मग त्या बोटॅनिकल सर्वेच्या जागेवर गेले, तिथं त्यांनी ब हे मागायचा प्रयत्न केला, ताबा मागायचा प्रयत्न केला, तहसीलदारांनी लिहिलं की ताबा देण्यात यावा. हे पैसे न देता होईल? कोण तीनशे कोटीचे आणि चाळीस एकर जमीन अशी द्यायला बसलेलं आहे? त्यामुळे हे बाळबोध कारणं द्यायचं सोडावं त्यांनी, आणि ज्याच्यातलं सत्य आहे ते समोर आणावं. आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे, विशेषतः जे अधिकारी असे सवयीचे आहेत त्यांची सखोल कर्ज चौकशी करावी, त्यांच्या सेवेची सखोल चौकशी करावी आणि मग फौजदारी गुन्हे दाखल करावे सगळ्यावर.
अर्थात, आणि त्यामुळे हे सगळंच धक्कादायक आहे की जिल्हा प्रशासन, पुणे जिल्हा प्रशासन जे आहे ते या सगळ्या प्रकारामुळे आता गोत्यात येऊ शकते की दोन हजार चोवीस पासूनच या व्यवहारासंदर्भामध्ये पत्रव्यवहार होत होता. शीतल तेजवानी ज्यांनी ही जमीन विकली इतरांचे पॉवर ऑफ अटर्नी घेऊन, ते या सगळ्या प्रकारच्या केंद्रस्थानी आढळून येत आहेत आणि त्यामुळे ना त्यांच्यावर अद्याप कारवाई झाली ना आणखी एकही आरोपी यामध्ये अटक केला गेला आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासन किंवा पोलीस प्रशासन या सगळ्या प्रकरणाला दडपण्याचा प्रयत्न करत असतील तर मात्र C B I किंवा न्याय न्यायालयामार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी, अशी मागणी आता कुंभार यांनी केली आहे. व्हिडिओ सुरेश पाटील, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.